शेंगा मका मागून आणायचे, खायचे, झोपायचे आणि रासार तमाशा करायचा.
हां.
मग डोलचीवाला आमच्यातलाच होता ना. फक्त म्हाताऱ्या माणसाला चुकवून जायचं घरात. फक्त बघा दिवाळी झाल्यावर सटीलाच वांग खायचं. मासाची वर आला म्हणता खडूळ पाण्यानं पाक जवळ वाडेगावपर्यंत मासा गेला.
हां. हां.
त्या टायमाला उसाला खपरी पेंट घालत होती. ती काय पहिलं पाणी कमी असतं का नाही, असं बांध घालायचा ह्याचा खोऱ्यानं, आणि ह्यातलं पाणी त्या कोळ अशी कोंडी करायची, कोंडी आपण वापर करत नाही का, असं वापा करायचा, ह्यातलं पाणी त्यात उपसायचं पाटीनं, आणि त्यात आल्यावर मासं पुन्हा धरायचं.
हां. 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 हां, हां, हां. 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 बरं.
जुन्या काळातला तमाशा आता सांग काय सांगू तुम्हाला आता.
कोणा-कोणाचे तमाशे होते? कोण-कोण असायचं?
तमाशा आता ते आता बारा गावची होते ना.
हां.
आमच्या गावात ते दोन वर्ष तमाशा होता. मी सातवीला शाळा असताना हरिजन वस्ती नाही पलीकडं तर अलीकडे तका तक्यात लाईट नव्हती तेव्हा.
हां. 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 हां.
मग ती पाण्यात दोन शेर तेल ओतायचं पाण्यात, पाटी पाण्याची त्यात ओतायचं आणि टेबा करायचा असला मग टेबा धरायचा दोघा दोघीकडं असं दोन बाजूला, आणि ती बाया नाचायच्या तमाशा.
हां. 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 होय.
हां असलं तक्यामुळे आमच्यात.
कुठं असायचं ते? होय.
आम्ही मग काय करायचं, म्हातारा जाऊ द्यायचं आम्हाला, म्हातारा पाक म्हातारा झोपली की आम्ही जायचं रातचं आणि निवाराचं झोपायचं पुन्हा.
हां. बरं. चोरून जायचं का?
हां चोरून जाय देणं का घेणं काय, ये बरोबर शेंगा मका मागून आणायचे, खायचे, झोपायचे आणि रासार तमाशा करायचे.
हां. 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 हां.
कुठला पैसा काढा का काय.
ते किती तमाशावाले किती दिवस असायचे ते?
इथं सात सहा मिनिट राहत होती हे आमचे.
हां. होय. कुठनं यायचे ते?
मग ह्याची लक्ष्मी देवडीची काय होती, बोशाची काय होती, आमच्यात एक दोन होती.
हां.
तर वा नाव होय त्या बायाशींची नाव होते बघा, मौनी एक नाव होतं माझ्या आठवते तेवढं, मौनी.
नाव आठवते का त्यांची हो? हां. हां.
आणि बोशाचा एक शंकर म्हणून एक होता, आणि आमच्यातला सुब्राव काळोख्याचा भाऊ शामराव काळे, आणि पुन्हा दादा परकाळे, ही चार माणसं मला होती माहिती.
हां. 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 बरं.
दादा परकाळे आमचं डोलचे वाजवणार होता ते.
हां.
हां बाकीचे म्हणजे ते कला करणारी माणसं होती बाकी.
बाकी काय काय सोबत
ती शंकर ही तुंतून वाजवायला असायचा.
हां.
ते तमाशातल्या बाया दोन मौनी आणि पारी, ह्या दोन बाया नाचायला असायच्या.
हां. हां.
शेंगावर मग ह्याच्यावर चालायचं पहिले काय
त्यांना हे शेंगा-बिंगा द्यायच्या का त्यांना?
शेंगा मका शेतकरी मागूनच आणायचे हो.
हां. कोण द्यायचं? हां.
उजडले की जाऊन आठ वाजले की मागायचं जायचे आणायला, कोणाचं नाही कोण म्हणत नव्हतं.
बरं. हां.
शेंगा द्यायची, मका द्यायची, ती खायचं करून तसंच ताक्यात
मग ती शेतकऱ्याकडून मागून आणायची आणि संध्याकाळी आणि परत ती तमाशा
संध्याकाळी
रोज असायचा का तमाशा?
रोज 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 एक दिवस खाणार.
किती दिवस?
दिवाळी झाले पाच सहा महिन्याचा काळ असाच.
हां.
मग जत्रा चालू झाल्या मग पुन्हा जत्रेवर जायचे, त्या गावात दगड दगड जात असं होतं.
हां. हां.
भारी पद्धत होती तमाशाची.
होय, भाकरीवर तमाशा पहिला भाकरीवरचा.
मग हां. मग ही लोकांना सांगायची का ते आल्यानंतर बाबा तमाशा आहे आता चालू होणार आहे, ते कसं असायचं, काय करायची?
सांगायचं का जाता येता नजरेत पडत वाटलं तर रोज गावात यायची इथं तमाशा आज आहे म्हणायची.
हां. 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 हां.
हां, गावात दोन पोरं असल्यामुळं गुरं राखायची, तमाशा करायचे ना ते प परकाळे.
हां. हां.
मग डोलचीवाला आमच्यातलाच होता ना, त्याच्यामुळं.
हां. हं.
आणि ते लय मजा चाबरं होतं ना ते डोलचीवाला.
हं. बर.
तमाशा आहे म्हणणार आहे, त्याला लाऊडस्पीकर नाही, भानगड नाही,
त्याचा प्रचार प्रसार कसा करायचा?
कुठलं असंच माहिती होतं एकमेकांना एकमेकांना सांगत.
हां.
पाहुणं रावळं असतं पहिले जुन्या काळात, तमाशा आहे असं तसं असं होतं.
हां. हां. आठवते का तुम्हाला ते ते- ते तमाशाचा दिवस आठवते का तुम्हाला?
आता काय बघा लय विसरले, किती दिवस झाले त्याला.
हां. <chuckles>
सासष्टच्या अगोदरची गोष्ट आहे.
होय.
हां, सर सर सा सासष्टच्या अगोदरची.
कसा नाच कसा असायचा त्यांचा आता बायांचा नाच कसा असायचा?
नाच ती वेगळा, आताचा वेगळा.
हां.
हां, पहिले काय ढोलक्यावर असायचं, ढोलकं होतं मोठं, आता डपड असलं होतं त्याच्यावर वाजवत होते.
हां. हां. हां.
पुन्हा निघालं हे, आता निघालीच हां ढोलकं असं नाचत मग.
हां. म्हणजे ढोलकीच्या तालावर ते नाचायचे. होय.
होय, सोंगाडे दोन चांगले होते, दुसरे एक सोंगाडे होता ते लय चांगला होता ग.
हां. सोंगडे कोण होतं, नाव काय हो?
त्याचं नाव शंकर एक होता, दुसरे त्या संगवडच्या एका माणसाचं नावच आठवत नाही आपल्याला.
हां. हां.
संगवडचा एक माणूस होता.
बर.
हां, तमाशे काय जुनं असायचं, कशाचं हो?
काय गाणी आठवते का ती तमाशातली काय?
आता काय आठवत नाही आपल्याला गाणे.
कशी असायची गाणी म्हणजे नेमकं कशावर असायची?
गाणे जुन्या काळातले म्हणजे आता एक बी आठवत नाही आपल्या ध्यानात नाही.
हां.
हां, किती दिवस झाले त्याला, चाळीस वर वर्ष होऊन गेली त्याला, काय आठवते हो.
हां. तमाशा बघायला कोण कोण यायचं गावातनं?
पोरं सगळे जाणती माणसं सगळी येत होती.
हां. हां. होय.
आमच्या वयाची पोरं दहा बारा तेरा वर्षाची पोरं जायचं, धोतर पांघरून गारगुलाही असायचं तवा, वड्याला पाणी असायचं, त्या पाण्यातून जायचं.
हां. हां.
त्याला फुल नव्हतं, काय नव्हतं ना, अंधार सगळा, लाईट नाही,
हां. मोठी माणसं मग अ, तमाशा बघायला गेल्यानंतर काय म्हणाय नाही का तुम्हाला?
काय नाही. घरी वय नाही, याच या म्हणायचं, पोरं बिरं याच म्हणायचं, त्याला काय तमाशा बघायला काय नको म्हणत नव्हते.
म्हणाय नाही तिथं बघायला गेलं तिथं मोठी माणसं काय म्हणाय नाही? हां. हां.
हां, फक्त म्हाताऱ्या माणसात चुकून जायचं घरात आणि मुकाट्याने झोपायचं.
होय. हां. म्हातारी माणसं येत होती का तमाशा बघायला?
नव्हते जात, जाऊ देत नव्हते आम्हाला.
हां.
आणि बसायचं ग झोपाय, झोप लागली की जायचं नाही हळूच.
हे नाटक करायचं झोपायचं.
हां, धोतार घाव ना तर लुगडं घाव घेऊन जायचं झोप पांघरायला.
हां. हां. का बरं जाऊ दे नाही?
काय करायचं म्हणते तमाशाला, तसा नाद लागेल बेकार म्हणायचे हो.
हां.
कशाचा नाद आणि काय, जाऊ जायचं एकमेका नादान, पोरं बोलवा यायचे एकमेकाला रात्रीच्याला.
हं. हं.
परिस्थिती लय वाईट तकडला काळ सांगून फायदा नाही हो. हातरा पांघरा असं कधी मिळाला नाही आम्हाला, भरपूर लुगडी पांघरा चौकात होता.
हां. हां.
मग काय करा, इलाज आहे त्याला.
हां.
नाही वाईट.
कसं काय एवढी परिस्थिती काय वाईट कशी काय होती एवढी?
दिवसच तसलं होतं ना, काय करता. उत्पन्न कुठं, उत्पन्न शिवाय जगणं पाहिजे ना.
हं.
उत्पन्न कुठं आहे त्याला?
हं.
उत्पन्न आता उत्पन्न भरपूर निघते, त्या कर्ज काढते माणूस.
हं.
त्यावेळेला कर्ज रुपया कोण देत नव्हतं, कोण देतं?
हं.
सगळी असली सगळी म्हणजे दोन चार घरं होती चांगली, ती म्हणायची येऊन काम बी करा आणि खावा बी जावा.
हं. हं.
हां, शेती बक्कळ आहे त्यांची, तीस चाळीस पन्नास करायची.
हं. हं, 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 हं.
मग खावा बी येळभर काम करा, खावा आणि जाताना घेऊन जावा शहर आठशे.
खाणं-पिणं कसं होतं हो पहिलं?
खाणंपिणं एकदम बोलायचं काम नाही.
हं.
हां, त्यावेळेला मटेरियल औषध नव्हतंच कुठलं, काय एरिया नव्हता.
हं. हं.
त्या टायमाला ऊसाला खापरी पेंट घालत होती,
खापरपेंड म्हणजे?
आपले शेंगदाणा पेंट ऊसाला घालत होते आणि ते माणसानं खांदायचं होतं.
हां. हां. हां.
हां, ऊस काय नुसता काळा झार असायचा, पेंट बडवायची आणि घालायची.
हं. हां. हां.
आपण आता मटेरियल टाकतो ना, असं टाकत जायचं आणि मग पुन्हा ते ऊस माणसानं बांधायचा बेडग्यानं, असं वाकायचं, असं दंड हाणायचा आणि इकडे एकदा इकडे एकदा माती हातानं लावायची खांदून.
हां. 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 हं. हं.
असलं होतं पहिलं.
हं.
आता पहिला बैल निघाले, सगळं अवजार निघाले आता.
हं. काय काय खायला काय काय असायचं?
भाजीपाला, हां दुसरं काय, भाजीपाला शेतीत पिकणारा तेवढा.
हं. हां.
फक्त बघा दिवाळी झाल्यावर सटीलाच वांगं खायचं.
हं.
दिवाळी झाल्यावर पुन्हा वांगं नाही, पुन्हा मध्यंतर वांगं सटीचा दोन चार महिने ते उन्हाळ्यात तेवढं खायचं.
हं. हं. हं.
भाजीपाला काय मेथी भाजी असलं मिळत होतं, शेतकऱ्याचा माल, मुळं हे असलं मिळत होतं.
हं. हं.
मिरच्या, हां मिरच्या लावायला शेतीच्या प्रत्येकाचा असायचं.
हं. हं.
आणि तेवढं रोग नाही, भानगड नाही मिरच्याला, काय नाही.
हं.
कोणाच बी गेलं तर प पाच गुंठ दहा गुंठ मिरच्या असायच्या.
हं.
हां, आमच्यासारख्या बोलतो लोकाला काय बाबा, गेलं की जाणं आणायचं वरबडून न्या जावं म्हणायची.
हं.
असलं होतं. कोण नगं म्हणत नव्हते ना त्यावेळेला काय.
हे मोबाईल बंद करा, कोण चालू केला घेतो आवाज.
ए बंद बंद कर पोरी, कोण आहे काय?
ते अ, रानभाज्यावर काय काय असायचं हो?
चिगळाची भाजी एक, आंबाड्याची, डाळीची आणि पातळ भाजी, चार भाज्या तर आहे.
हं. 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 नाही, न लावता येणाऱ्या भाज्या कुठल्या होत्या?
हे सांगतो तुम्हाला, आंबाडे भाजी तर टाकावी लागते, बरोबर आहे.
हां.
पात्राची भाजी एक आणि चिगळ आणि कुंदराची आणि तांदळाची, चार भाज्या आहेत त्या.
हां. हां.
बी टाकायची गरज नाही, पावसावर येत होती, निसर्गावर येत.
हां. हां.
हां, कुरडू, कुरडू म्हणून एक आहे, ती एक खात होती लोक.
हां. ती कसली होती भाजी?
त्याला समोर पांढरं कणीस येतं, त्याची भाजी कवळी असताना.
हां. आता आहे का, मिळते का आता ती?
आता आहे शेत आहे.
होय.
होय, आता माजगी माणसं झाली, आता कोण खाते तसलं?
खात नाही का आता लोकं ते? होय.
हां, फ्रीजमधलं खाते ते, तसलं कोण खाते?
होय.
हां, तसलं कोण.
अजून काय काय असतं रानामध्ये?
दुसरं काहीच पीक आहे दुसरं काय.
कडवंच्या वगैरे ते असायच्या.
कडवंच्या असते ते रानात आहे त्या कडवंच्या,
हां. कडवंच्या पण खायच्या ना?
कडवंच्या खातोय आम्ही आणतो रानात जाऊन गेल्यावर.
हां. हां.
आता विकत मिळते त्या, पण रानात कोण जात नाही.
हां.
शिकार मिळते रानात.
मटण मासं कसं असायचं, खायचे का तुम्ही?
हां, नाही नाही नाही, आमच्या लिंगायत लोक आहेत नाही, इतर लोक खाते खाणारे
तुम्ही मटण मासे खात होता का? तुमच्यात खात नाही ते? होय. होय. पण त्या काळात काय कसे असायचे लोक, खायचे का?
खात होती की मेल्याला सुद्धा खात होती चांबर, मेल्याला सुद्धा खायची खायची मेले मासं धरून आणायची नदीला.
हां. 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 बर. मग असं कुठनं धरायचं? हां.
नदीला पाणी भरपूर असायचं उन्हाळ्यात सुद्धा.
हां.
त्यावेळेला मोटरा बिंगा रिंग नसलं काय नव्हतं ना आमच्या काळात होतं त्यावेळेला, कसलं काय नव्हतं.
हां. हां. हां.
नदीला भरपूर मासा असायचा.
कुठलं असायचं मासं?
ते नाव कोणाला येते, ते देशी मासा म्हणायची, कसले कोणाला त्यांनाच माहिती.
हां.
देशी ते लांबते का असते कशी मरळ का काय म्हणते तसलं असायचं.
हां, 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 हां.
साप, हां साप, सापासारखं, आणि त्याला असं टोक असायचं बघा असं, हां टोक असायचं त्याला, ते धरायचं.
वाम मरळ. हां. वाम वाम. वाम वाम. हां. तुम्ही कधी बघितले का लोक धरताना?
बघा बघितले आपण, जातो बारा चांबरा पोरा संग बारका असताना त्यांच्या संग जायचं.
कसे कसं सर धरायचे? हां. कसं धरायची ती?
ते काय पहिलं पाणी कमी असतं का नाही, असं बांध घालायचा ह्याचा खोऱ्यानं, आणि ह्यातलं पाणी त्या कोळ अशी कोंडी करायची, कोंडी आपण वापर करत नाही का असं वापर करायचा, ह्यातलं पाणी त्यात उपसायचं पाटीनं, आणि त्यात आल्यावर मासं पुन्हा धरायचं, असं करत होते.
हां. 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 हां, हां, हां. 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 बरं. तुम्ही धरू लागला होता कधी त्यांना?
धर लागत होती त्या, पाणी हाण लागायचं, धरा भ्या वाटायचं म्हणलं तुमचं पा पाणी आणायचं तेवढा केलं जायचं.
होय. हां. हां. हां.
चांबराय परत वळखी सगळे आपले दोस्त कंपनी जायचं धरायला.
हां. किती सापडायचं मासं?
हे पाट्यानं पाट्यानं.
हां.
पण एकदा काळ असा आला त्या टायमाला वैशाखात म्हणजे कारुण्य पौर्णिमेला, ज्येष्ठ पौर्णिमेला पाऊस झाला, ककड्या खरबूज लावतात त्या टायमाला.
हं. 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 हं.
पाऊस झाला वर सांगोल्याकडं, मा नदीला भिडलं खाली, भीमा नदीला सरकुलीला, ती पाय तर पोचलं, मासाची वर आला म्हणता खडूळ पाण्यानं, पाक जवळ वाडेगावपर्यंत मासा गेला भयंकर असा असं मोठं खालनं मासा वर आला आला येतो खालनं मासावर उलटा येतो.
हं. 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 हां. हां. खाल्लं मासा वर? कसं काय? हां.
मग मासा आलं आणि पाणी लगेच दुसरी दिवशी आटलं, पुन्हा कुठं आहे पाऊस, तेवढाच पाऊस झालेला.
हां. मग?
सांगतो तुम्हाला मासं लोकांनी मासे पाट्याने ठिक्याने खाल्लं मासं, लई नेलं मासं लोकांनी.
हां. किती दिवस?
दोन दिवस खाल्लं मासं त्यांनी, दोन दोन चार दिवस खाल्लं असत्याला.
हां. हां.
पाणी जसं आठवलं डबऱ्यात आहे त्यावर दोन राहायचं, डबल वाढलं या मासं सगळं मासं असे धरूनच खायचे, त्याला काय पाणी आपसाची गरज नाही काय नाही.
हां. हां. हां.
हां मासंच मासं.
जिकडं तिकडं मासंच मासं. हां.
आणि मासा देशीचा, आता ते नवीन निघालं मासं आपण काय खात नाही तसलं, नाही तर आता तसलं नव्हतं पहिले, देशी मासं येतवर मासा असायला आमचं खाल्लंय लोकं खात होते.
हां. हां. खेकडे वगैरे असायचे का?
हां हे लय खेकडं खेकडं लय खेकडं असायचं,
हां. खेकडं पण धरायची माणसं.
खेकडं असलं मोठं असायचं.
हां.
खेकडं धरून फेकायचं बाजूला आणि ते खायचं पान धरून भाजून त्याचंच खात होती काय काय पोर.
हां. हां. वड्याला पण असायचं का मासं?
होय लय.
हां.
आता इथं आमच्या नदी वड्याला तर थोडा मासा आहे, लय मासा आहेत, लय मासा आहेत, मोठा आहेत आणि पानसरा सगळं मासंच आहेत असं इथं इकडं शेत लय मासा आहेत.
हां. हं. बर. हां.
धरते ते ज्याला माहीत आहे ते धरून खाते ते, त्याचं गाडगं नाही तर ती लावते, ती पिंजरा लावते, ते खाते ते.
हां.